अंबाजोगाई तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिले, याबद्दल यशवंत सेनेच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तसेच या पत्रकार परिषदेसाठी यशवंत सेनेचे प्रदेशाध्यक्ष प्लस यशवंत सेनेचे संस्थापक अध्यक्ष, ज्यांनी यशवंत सेनेची स्थापना केली, ते प्राध्यापक पत्रकार माणिकराव दांगडे पाटील बारामतीहून आज या पत्रकार परिषदेसाठी आलेले आहेत.
नमस्कार सर्वांना.
BK Kokre यांच्या नावाने जी पत्रकार यशवंत सेना ज्यांनी निर्माण केली, त्या यशवंत सेना BK Kokare साहेबांचे ते स्वतः मामा आहेत आणि त्या चळवळीमध्ये पहिल्या दिवसापासून त्यांनी काम केलेलं आहे. यशवंत सेना उभं करण्याचं खूप मोठं काम प्राध्यापक पत्रकार माणिकराव दांगडे पाटील यांनी केलेलं आहे. तसेच या पत्रकार परिषदेसाठी ज्यांनी 21 दिवस चौंडी या ठिकाणी यशवंत सेनेच्या वतीनं आमरण उपोषण केलं आणि माळशिरसवरून आज या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत, ते यशवंत सेनेचे राष्ट्रीय सरचिटणीस अण्णासाहेब रुपनवर पाटील हेही या ठिकाणी पत्रकार परिषदेसाठी आलेले आहेत. आपल्या परिसरातील, अंबाजोगाई शहरातील, या तालुक्यातील, या जिल्ह्याचं मोठे व्यक्तिमत्व, धनगर समाजाचा आधारस्तंभ आणि या परिसराचे आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आप्पासाहेब काळे हे सुद्धा या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित आहेत. आमचे दुसरे मार्गदर्शक यशवंत सेनेचे राष्ट्रीय संघटक आणि नागपूर माफसू विद्यापीठाचे सिनेट मेंबर आदरणीय GV Narwate साहेब हेही या पत्रकार परिषदेसाठी उभा आहेत. यशवंत सेनेचे महाराष्ट्राचे महासचिव ज्यांच्या नेतृत्वाखाली यशवंत सेना राज्यभर वाढत आहे, ते नातेपुते माळशिरसवरून या ठिकाणी पत्रकार परिषदेसाठी उभा आहेत. रात्रंदिवस यशवंत सेनेचं ते काम करतात असे नितीनजी धायगुडे पाटील नातेपुते माळशिरसवरून या ठिकाणी आलेले आहेत. हा सगळ्यांचा अल्पसा परिचय होता. सुरू करू.
हां, आता हे या संबंधामध्ये थोडंसं प्रास्ताविक करतील, आपली पूर्वपीठिका सांगतील आजच्या पत्रकार परिषदेची, की जे आपण प्रेस नोटमध्ये आहे ते मौखिक स्वतः बोलतील आणि नंतर मग त्या संबंधात तुम्हाला जे काही प्रश्न असतील तुमच्या संबंधात ते येतील मग तुमच्या.
स्वतः तुमची ओळख सांगितली.
मॅक्झिमम सगळे घरातलेच आहे. मी बाळासाहेब दोडतले, यशवंत सेना राष्ट्रीय अध्यक्ष, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, यशवंत सेनेची
लाऊडली बोला, लाऊडली बोला थोडं.
मोठ्या
मोठ्यानं. यशवंत सेनेची सुरुवात यशवंत सेनेनं धनगर आरक्षणाच्या प्रश्नावरती, यशवंत सेना ही एक सामाजिक संघटना आहे. BK कोकरे साहेबांनी ज्यावेळेस यशवंत सेना स्थापन केली त्या काळामध्ये धनगर समाजाचे खूप अवस्था म्हणजे असे सांघिक नव्हती, एकत्र एकजूट नव्हती. परंतु त्यांनी ज्यावेळेस यशवंत सेनेचं काम सुरू केलं, यशवंत सेना स्थापन केली, राज्यात धनगर समाजाच्या आरक्षणासाठी त्यांनी स्वतःचं जीवन समर्पित केलं. नंतरच्या काळात यशवंत सेनेचं काम थांबलं होतं. साहेबांनी यशवंत सेना संस्थापक म्हणून काम केलं. नंतरच्या काळामध्ये आम्ही सगळीच टीम एका वेगळ्या पक्षात काम करत होतो. आता यशवंत सेनेचं ज्यावेळेस आम्ही काम सुरू केलं, BK कोकरे साहेबांच्या उंडवडी या जन्मगावातून आम्ही यशवंत सेनेची सुरुवात केली आणि नंतर पहिला कार्यक्रम यशवंत सेनेचा धनगर आरक्षण संकल्प रॅली आम्ही चौंडी 31 मे अहिल्यादेवींच्या जन्मगावी त्यांच्या जयंतीनिमित्त 1000 गाड्यांची रॅली आम्ही राज्यभरामधून जामखेड ते चौंडी अशी सुरुवात केली. त्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशी खूप मोठी मंत्र्यांची संख्या होती, परंतु आरक्षणाचा तिथं कुठलाही उल्लेख विषय झाला नाही, म्हणून परत धनगर समाज नाराज झाला. आम्ही त्याच्यानंतरच्या काळामध्ये 21 सप्टेंबर, 16 सप्टेंबरला आम्ही 6 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर,
6 सप्टेंबर ते
21 सप्टेंबर, 26 सप्टेंबर.
21 26 सप्टेंबरपर्यंत आम्ही धनगर आरक्षण अंमलबजावणीसाठी आमरण उपोषण यशवंत सेनेच्या वतीनं तीर्थक्षेत्र चौंडी या ठिकाणी आम्ही घेतलं. त्या काळामध्ये राज्य सरकारने आम्हाला 50 दिवसामध्ये धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करतो, तुम्ही उपोषण थांबवा अशी विनंती केली.
लेखी.
या राज्यातल्या पहिल्यांदाच धनगर समाजाला या राज्य सरकारनं लेखी दिलं की 50 दिवसात धनगर आरक्षण अंमलबजावणी करतो. 50 दिवस धनगर बांधवांनी आरक्षणाची वाट बघितली, परंतु राज्य सरकारनं 50व्या दिवशी नेहमीप्रमाणे तोंडाला पाणी पुसले. आम्ही थांबलो, 50 दिवस वाट बघितली, आम्हाला काही त्याच्यातून मत निघालं नाही. 50 दिवस झाले की 91व्या दिवशी आम्ही परत चौंडी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो. आमरण उपोषण 5व्या दिवशी राज्य सरकारनं एक GR काढला आणि त्यामध्ये एक तात्काळ समिती स्थापन केली आणि राज्यामधल्या 9, त्यातले IAS अधिकारी 5 आणि 4 अशासकीय सदस्य असे 9 जणांची एक समिती स्थापन केली, ज्या बाहेरच्या राज्यामध्ये आदिवासीमध्ये धनगर बांधव असतील किंवा आदिवासीमध्ये इतर समाजाला कशा प्रकारे घेतलं आहे त्याचा अभ्यास करण्यासाठीची राज्य सरकारनं समिती स्थापन केली. 3 महिन्याचा वेळ दिला. 3 महिन्यामध्ये आम्ही हा अभ्यास करू. शिंदे समिती स्थापन आमचीही झाली, सुधाकर शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 9 जणांची समिती झाली.
त्यांचा 2 राज्याचा दौरा झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये 3 महिन्यात आम्ही आरक्षण अंमलबजावणी करू असा शब्द दिला, परंतु 3 महिने आता उद्या 20 तारखेला संपत आहे. तर त्या 20 तारखेपर्यंत 3 महिन्यात कुठलाही एकही पाऊल राज्य सरकारनं त्या संबंधित केलेलं नाही, पुढं टाकलेलं नाही. म्हणून उद्या 11 तारखेला 11 फेब्रुवारीला यशवंत सेनेच्या वतीनं राज्यभरातील सर्व धनगर समाजाच्या वतीने या राज्य सरकारला शेवटचा इशारा देण्यासाठी धनगर आरक्षण अंमलबजावणी इशारा मेळाव्याचं आयोजन बीड या ठिकाणी केलेलं आहे. राज्यभरातून लाखो हा धनगर समाज त्या ठिकाणी एकत्र येईल आणि राज्य सरकारला शेवटचा इशारा देईल. जर त्या इशारा मेळाव्याने राज्य सरकारचं म्हणजे आमचं समाधान झालं, राज्य सरकारनं आरक्षण अंमलबजावणी केली तर चांगलं आहे. जर आम्ही 15 तारखेपर्यंत 17 तारखेपर्यंत वाट बघतोय, जर 17 तारखेपर्यंत राज्य सरकारनं 16 तारखेपर्यंत आमच्या आरक्षण अंमलबजावणी नाही केली तर आम्ही 17 तारखेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मस्थळापासून जिथं यशवंत सेनेनं 2 वेळा आमरण उपोषण केलं त्याच ठिकाणाहून राज्यातला धनगर बांधव हा आपल्या सगळ्या मेंढ्या, सगळा समाज, सगळी मुलं, सगळ्या महिला, हा सगळा घोडे, आमचा जो लाव लजाम सगळा असतो, मेंढपाळा हा सगळा ज्याप्रमाणे मेंढे घेऊन चरायला जातो त्याप्रमाणे गेल्या 75 वर्षापासून आरक्षणाचा आमच्यावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी आम्ही सर्व धनगर समाज हे गावात, खेड्यात, घरात आता कोणीही थांबणार नाही. आम्ही सगळे मेंढ्यांसहित, घोड्यांसहित, कुत्र्यांसहित जे जे काही आमच्याकडे साहित्य असतं, जी काही आमची परंपरा आहे ते सगळं घेऊन चौंडी या ठिकाणावरून आम्ही 17 तारखेला मुंबईच्या दिशेने निघणार आहोत. 22 तारखेला आमरण उपोषणासाठी यशवंत सेनेच्या वतीनं आम्ही परवानगी घेतलेली आहे. तसं पत्र आम्ही आझाद मैदान पोलीस स्टेशनचं घेऊन आलेलो आहोत. 22 तारखेपर्यंत आम्ही आझाद मैदानावरती जाणार आहोत आणि तिथं जाऊन जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही, अंमलबजावणी होणार नाही, तोपर्यंत मेंढ्यांसहित महाराष्ट्रातला संपूर्ण धनगर समाज हा मुंबईच्या आझाद मैदानावर जाऊन आम्ही उपोषण करणार आहोत. हा इशारा देण्यासाठी, म्हणजे तिकडं जाण्यापूर्वी हा इशारा देण्यासाठी 11 तारखेच्या इशारा मेळाव्याला राज्यभरातील सगळ्या धनगर बांधवांनी उपस्थित राहावं ही आपण आपल्या वतीने मी राज्यातील धनगर बांधवांना विनंती करतो. आणि अभि नाही तो कभी नाही ही वेळ आता धनगर बांधवावरती आलेली आहे. आपण हा लढा तीव्रतेने या राज्य सरकारच्या विरोधात घेतला पाहिजे, म्हणून समाजानं एकजूट होऊन आपण हा लढा जिंकू असा निर्धार यशवंत सेनेच्या वतीनं आम्ही व्यक्त करतो. आपण या राज्यभरामध्ये हा मेसेज पत्रकार बांधवांनी पोहोचवा अशी आपल्याला विनंती करतो.
आवाज दार बंद कर, आवाज आहे.
बोल प्रश्न.
मराठा आरक्षणाच्या नंतर, मराठा आरक्षणाचा जेव्हा हा निर्णय झाला त्यानंतर आता तुम्ही या संदर्भातली घोषणा केली का अगोदरच हा कार्यक्रम होता?
तर याची घोषणा खरं तर हा कार्यक्रम औरंगाबाद या ठिकाणी ठरलेला होता, परंतु सगळ्यांचा आग्रह करता तो बीडमध्ये आपण घेतोय आणि याची घोषणा 19 तारखेला या महिन्यात 19 जानेवारीला बीड येथे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण हे बुक करण्यात आलं.
19ला केली ना
त्याची पावती हातात घेतली 19 तारखेला आणि तिथंच पत्रकार परिषद घेऊन आपण त्याची घोषणा बीडमध्ये गेल्या 19 तारखेला केलेली आहे. त्याचा मराठा समाजाच्या या आंदोलनाचा आणि धनगर समाजाच्या आज घोषणा करण्याचा काही संबंध नाही. हे 19 तारखेला झालेली घोषणा आहे. मला वाटतं 20 तारखेला जरांगे पाटील हे ह्याच्यातून निघाले होते, त्याच्यापूर्वी आम्ही ही घोषणा झाली.
17 तारखेलाच आपण आझाद मैदानाचे पोलीस स्टेशनची परवानगी घेऊन ठेवली.
हा 17 तारखेला मुंबईमध्ये आझाद मैदानाची 17 तारखेला आपण पूर्वपरवानगी घेतलेली आहे.
17 जानेवारी.
त्याच्यामुळे मराठा आरक्षणाचा आणि म्हणूनच धनगर समाज करतोय असं अजिबात नाही.
मुरतले साहेब, तुम्ही आता सांगितलं बोलताना की धनगर समाजाची शेड्यूल ट्राईबमध्ये रिझर्वेशन घेण्यासाठी 75 वर्षापासून लढा चालू होता, बरोबर आहे? आता तुम्ही मध्यंतरी युती सरकारमध्ये तुम्ही तुमचा जे राज्यमंत्री म्हणून तुम्ही होतात, जानकर साहेब कॅबिनेट मंत्री म्हणून होतात, पण त्या काळामध्ये हे मुद्दे बाजूला जातात का? आणि जेव्हा सरकार सत्तेवर नसतं, तुम्ही बाहेर पडतात, इलेक्शन येतं, त्यावेळी हे मुद्दे जोर धरू लागतात का? याबद्दल काय सांगू शकाल?
नाही नाही नाही, बाहेर पडलात आम्ही आजही समजा आमचा राष्ट्रीय समाज पक्ष आजही जानकर साहेबांचा त्यांच्यासोबतच आहे. ते काही बाहेर पडल्याची कुठं घोषणा झालेली नाही. आम्ही ज्यावेळेस सरकारमध्ये होतो त्यावेळीही प्रचंड ताकदीनं धनगर आरक्षणावरती पोटतिडकीनं आम्ही बोलत होतो. एक आमदार, दुसरा आमदार, एखादा मंत्री बोलला म्हणजे प्रश्न सुटतो असं नाही. जोपर्यंत सरकार दखल घेत नाही, सरकार गांभीर्याने घेत नाही, सरकारची इच्छा होत नाही, सरकारची नियत बनत नाही, तोपर्यंत कुठल्याही आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही. त्याच्यामुळं त्या काळात सगळ्यांनी जीव तोडून काम केलं आहे. जो कोणी असेल तो आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, त्याला वाटतंच की आपल्या समाजाला मिळालं पाहिजे. म्हणजे सत्तेत गेला म्हणजे तो विसरतो असं नाही, तो मागणी करतोच. आणि आम्ही ठामपणे वेळोवेळी सरकारला त्या काळामध्ये धारेवर धरलेलं होतं, त्या काळात गप बसलेलो नव्हतो आम्ही.
आता लोकसभेची आचारसंहिता आता माझ्या म्हणजे 1 तारखेपासून बजेट सेशन आहे लोकसभेचं किंवा विधानसभेचं दोन्ही. लोकसभेची आचारसंहिता बजेट सेशन नंतर केव्हाही लागू शकते. मग आचारसंहिता लागल्यानंतर तुम्ही जर हे आंदोलन आहे त्या दृष्टिकोनातून तो प्रभाव पडेल का सरकारवर? आज एकदा सरकार जर, कारण हे आरक्षण देण्याचा विषय जो आहे तो सेंट्रल गव्हर्नमेंटची पॉलिसी तुम्ही शेड्यूल ट्राईबमध्ये मागतायत ते, मग त्याचा प्रभाव पडू शकेल का?
जे राज्य सरकारने आता समिती स्थापन केलेली आहे, राज्य सरकारने त्या त्या म्हणजे बिहार असेल, झारखंड असेल, MP असेल, वेगवेगळ्या राज्यामध्ये त्या त्या राज्याने त्या त्या राज्यातल्या ज्या काही तांत्रिक चुका झालेल्या आहेत त्या चुका दुरुस्त करून अनुसूचित जमातीचं आरक्षण त्या त्या जातींना दिलेलं आहे. त्यांचा अभ्यास करण्यासाठी राज्यातली शिंदे समिती स्थापन झालेली आहे, ती अभ्यास करते.
म्हणजे केंद्राकडे जायची आज गरज नाही, राज्य सरकारने त्यांना इम्प्लिमेंट करायचं आहे म्हणून तर ही समिती स्थापन केली. त्याच्यामुळे हा विषय केंद्राकडे नाही आहे, हा विषय राज्याकडे आहे. हे राज्यांनीच आम्हाला सांगितलं की ही समिती स्थापन केली, त्याचा अहवाल आला तर बाकीच्या राज्यांनी कशा प्रकारे केले त्या प्रकारे आपण करू. म्हणजे हा केंद्राच्या कोर्टामध्ये हा चेंडू नाही, हा राज्य सरकारकडेच आहे. राज्य सरकारची नियत चांगली असेल तर आम्हाला आचारसंहितेपूर्वी हे आरक्षण मिळायला पाहिजे.
आरक्षणाचा विषय राज्याचा आहे, राज्यभरचा आहे आणि पत्रकार परिषद आपण अंबाजोगाईसारख्या तालुक्या पॅलेसवर घेत आहेत. नेमकं का अंबाजोगाईच का निवडले आपण? आपल्यासोबत प्रेसमध्ये काम केलेले आहेत म्हणजे तरी पण अंबाजोगाईचीच निवड का असली?
अंबाजोगाईची निवड याच्यासाठी केली की माझा जन्म अंबाजोगाईत झाला, मी इथला आहे. माझे आपले सगळेच कार्यक्रम, आम्ही चौंडीत बसलो, नगरला कार्यक्रम होतो, मुंबईला पत्रकार परिषद झाल्या, पुण्यात झाल्या, नाशिकला झाल्या, सगळीकडे झाल्या. आता ही क्रांतीचं पर्व नवीन या बीड जिल्ह्यातून आणि आपल्या अंबाजोगाई शहरातून करावं. मी राष्ट्रीय अध्यक्ष यशवंत सेनेचा आहे म्हणून मला वाटलं की बाबा आपल्या सगळ्यासोबत क्रांतीची मशाल इथून पेटवावी. कसबे साहेब,
मागच्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर त्यावेळेसचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व आता सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, जसं मागं पहिल्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये धनगर समाजाचा प्रश्न सोडवला जाईल असं आश्वासन दिलं होतं आणि तसंच आता येणारे काळ बी आता निवडणुकीचा आहे. आता येणाऱ्या काळात बी आणखी तशाच प्रकारचं काहीतरी आश्वासन आपल्याला मिळू शकेल असं वाटतंय का? का प्रश्न सुटणार आहे?
2014ला बारामतीमध्ये जे उपोषण झालं, तुम्ही जे संदर्भ सांगता ते बरोबर आहे. 2014ला अगदी ऐतिहासिक असं बारामतीमध्ये ST आरक्षण अंमलबजावणीच्या निमित्तानं उपोषण झालं धनगर समाजाकडून आणि त्यावेळेसचे विरोधी पक्षनेते, खरं तर ते शब्द देणारे सत्तेत नव्हते, ते विरोधी पक्षनेते होते आणि त्यावेळेचे ते भाजपाचे प्रदेशाध्यक्ष होते देवेंद्र फडणवीस, जे आता उपमुख्यमंत्री आहेत, मधल्या काळामध्ये मुख्यमंत्री होऊन गेले. की त्यांनी सांगितलं होतं की पहिल्या आम्ही जर सत्तेवर आलो तर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही हे देऊ. अर्थात त्यांची अनेक कॅबिनेट झाल्या, सगळे झाले, त्यांना त्याचा काय विसर पडला, तो अद्यापही विसर पडलेला हे मान्य आहे. राहिला प्रश्न आताच्या प्राप्त परिस्थितीमध्ये, जसं आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब दोडतले साहेबांनी सांगितलं की सरकारने तीन पातळीवर हा प्रश्न हाताळायचं ठरवलं होतं. एकतर प्रश्न काय आहे की अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये धनगरऐवजी धनगड असा शब्द आलेला आहे की जो धनगर पाहिजे. समाजाचं मानणं आहे, आमचं मानणं आहे की ते सगळ्याच अर्थानं 1831 पासूनच्या जर सगळे पुरावे आम्ही दिले तर त्याच्यामध्ये आम्ही धनगरच आहोत. पण ते नजर चुकीनं म्हणा की स्पेलिंग मिस्टेक म्हणा, by mistake, whatever it may be, काय असेल, परंतु ते मॅन्युअली कशी चूक आहे, परंतु ती चूक झालेली आहे आणि तेवढी दुरुस्त करावी. दुरुस्त करण्याचे मार्ग कोणते, तर जसं राष्ट्रीय अध्यक्षांनी सांगितलं, आपल्या देशातल्या 4 राज्यांनी अशा अशा यादीमध्ये काही दुरुस्त्या केलेल्या आहेत आणि तिथे तिथे ते आरक्षण लागू केले. आणि त्याचा अभ्यास करण्यासाठी या राज्य सरकारने एक समिती नेमली, शिंदे समिती, की जे मुंबई महानगरपालिकेचे ॲडिशनल कमिशनर आहेत, त्यांच्या अध्यक्षखाली IAS अधिकारी आहेत ते. तर त्यांनी सांगितलं की आम्ही मॅक्सिमम 3 महिन्यामध्ये हा अहवाल देऊ. प्रत्यक्ष 2-3 2.5 महिने होऊन गेले, अद्याप त्याच्यावर काही कारवाई नाही आहे. काय चाललंय नक्की त्याच्याबद्दल काही कळायला जाईल नाही. समाजामध्ये अस्वस्थता प्रचंड आहे किंवा इतरांचे प्रश्न सुटत आहेत, इतर समाज बांधवांचे प्रश्न सुटत आहेत की जे घटनेमध्ये नाही वगैरे, आणि इथं मात्र जे आहे असूनही सरकार इतकं दुर्लक्ष का करते, दुजाभाव का करते, सापत्नपणाची भावना का देते, म्हणून प्रचंड अशी आहे. आणि म्हणून मग आम्ही पुन्हा एकदा ठरवले की आपण 21 दिवस उपोषण केलं, सरकारने लेखी दिलं, 50 दिवसाचा अवधी पाळला नाही, एक कमिटी नेमली, त्याचा अहवाल किंवा त्याचा आउटपुट काहीच नाही आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला ह्या मार्गाने जावं लागेल. प्रश्न राहिला आचारसंहितेचा, तर तो होण्यापूर्वी शासनाने 2-3 पातळीवर सांगितलं, ते कोर्टामध्ये केस चालू आहे सध्या या संबंधामध्ये, आणि त्यासाठी एक ॲफिडेविट या शासनाने दिलेले की या राज्यात धनगर नाहीत, आहेत ते धनगरच आहेत, असं ॲफिडेविट दिले. मोर दॅन 2 टाईम, 2-3 वेळा दिले ते कोर्टामध्ये दिले, हायकोर्टात दिले. म्हणजे राज्य सरकारच्या कोर्टामध्ये तो चेंडू आहे, तो कसा टोलायचा राज्य सरकार ठरवू शकतं असं आमचं मानणं आहे. आणि म्हणून हा प्रश्न राज्याचा सुटला पाहिजे आणि तो राज्यानेच गांभीर्याने घेतला पाहिजे. आणि मग राज्य जर झोपलं असेल, उदासीन असेल किंवा त्याच्याबद्दल सरकार धनगर समाजाबद्दल काय राज्याचे दुजाभाव करण्याची होतं तर त्याला जाग यावी, त्याला काहीतरी हलवावं म्हणून त्याच्या दारातच जाऊन बसायचं. आणि म्हणून हा निर्णय यशवंत सेनेने घेतला. त्यासाठी 11 तारखेला तुमच्या बीडमध्ये आपण महारॅली करतोय, महामेळावा करतोय, इशारा मेळावा. आणि त्यातूनही जर काही जाग नाही आली तर आपण या सगळ्या कबिल्यासह आपला सगळं कुटुंब जे काय ज्याला पालक काय खटली अमकी तमकी काय असते ते गाडी घोडं सगळं घेऊन आपण मुंबईच्या दिशेने कूच करतोय 17 पासून.
11 तारखेच्या बीड येथे होत असणाऱ्या मेळाव्यास राज्यातील धनगर समाजाचे नेते कोण कोण उपस्थित राहणार आहेत?
धनगर आरक्षणाचा हा प्रश्न हा नेत्यांचा जसा आहे तसाच सर्वसामान्य धनगर समाजाचा आहे. या राज्यातल्या ज्या ज्या धनगर बांधवाला असं वाटतं की आरक्षण मिळालं पाहिजे, या आरक्षणासाठी मी लढलं पाहिजे, तो प्रत्येक धनगर बांधव त्या ठिकाणी येणार आहे. इथं निमंत्रण द्यायला तिथं कुणाच्या काही म्हणजे कुणाचं इंडिव्हिज्युअल वैयक्तिक हा कार्यक्रम नाही. ज्याला ज्याला असं वाटतं की हा कार्यक्रम माझा आहे, याच्यासाठी मी लढलं पाहिजे, तो सगळे तिथे येणार आहे.
सध्या ओबीसीचे मेळावे चालू आहेत, तर ओबीसीच्या मेळाव्यात आता समजा माननीय पडळकर साहेब असतील, महादेव जानकर साहेब असतील आदी नेते मंडळी आम्हाला त्या ठिकाणी दिसत आहेत. काही काही मेळाव्यामध्ये आपण बी दिसलात आम्हाला, परंतु स्वतंत्र असं धनगर समाजाच्या मागणी संदर्भात त्या ओबीसी मेळाव्यात आम्हाला कुठेही वक्तव्य असं स्पेशली ऐकायला मिळत नाही.
नाही, ते मेळावे ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात होतात, त्याच्यामुळे ते ओबीसीवरच बोलणार. तिथं धनगर समाजाबद्दल त्यांनी बोलावं असं आपण अपेक्षितही केलं नाही आणि ते कोणी बोललेही नाही. ते आता कोणी काय बोलावं हे आपण इथं बसून नाही ठरवून, ते त्या लोकांना कळतं ते काय बोलतात काय राहतात, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल.
पटेल साहेब, आपण आता बोलताना म्हणालात की घटनेमध्ये नसलेलं आरक्षण दिलं, आम्ही तर कायदेशीर आहोत. नेमकं घटनेमध्ये नसलेलं आरक्षण कोणतं?
घटनेमध्ये नसलेलं अशा अर्थानं की आता आम्ही घटनेमध्ये आहोत. आम्ही घटनेमध्ये कसं आहोत की तुम्हाला सांगितलं 36 क्रमांकाला राज्य सरकारच्या यादीमध्ये अनुसूचित जमातीच्या आम्ही 36 क्रमांकावर आहोत. फक्त तिथं धनगर असायला पाहिजे, ते धनगड झालं. हे आम्ही घटनेत आहोत की जे आम्ही 70 वर्षापासून मागणी करतोय आणि ते मिळत नाही आहे. त्यासाठी जे अनेक पुरावे 1831 पासून जे अनेक खरं तर आता जातीवार सेन्सस जातन्याय आपली जी जनगणना आहे ती 31मध्ये झाली.
माझा शॉर्टमध्ये प्रश्न होता की आपण जे घटनेमध्ये नसलेलं आरक्षण
हां हां
हो, ते मी
नेमकं कोणतं?
हां
त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतो की EWS नावाचं जे
तुम्ही बोललाच नाही जोडताले साहेब, तुम्ही बोललाच
नाही,
काही
नाही, तुम्ही
मी बोलतो.
आरक्षण आहे,
कशामुळे उत्तर
हां हां EWS आहे हां की त्यात कुणाला काय नव्हतं, ते समावेश केलं.
EWS घटनेत नव्हतं.
मग त्यात ब्राह्मणापासून सगळ्यांनाही घेतलं EWSमध्ये. काय घटनेत होतं की 102वी घटना दुरुस्ती केली, ते केलं. म्हणजे करता येतं नाही, नाही का? करता येतं साहेब. आता आम्ही घटनेत आहोत ना, we are already in that list. You got it sir.
बाबासाहेबांनी धनगर समाजाला घटनेमध्ये आरक्षण दिलेलं आहे. या देशातल्या विविध राज्यांमध्ये धनगर समाज हा अनुसूचित जमातीमध्ये आहे. या राज्यातल्या राज्यकर्त्यांच्या नाकर्तेपणामुळं, धनगर समाजाकडे बघण्याच्या चुकीच्या दृष्टिकोनामुळं धनगर समाज हा गेल्या 75 वर्षापासून आरक्षणासाठी टाहो पडत आहे. या राज्यातल्या धनगर समाजाला न्याय मिळावा, असलेलं आरक्षण जे घटनेनं बाबासाहेबांनी दिलं आहे ते मिळावं म्हणून हा इशारा मिळावा आहे.
Ambajogai पत्रकार परिषदेत आहे.
अंबाजोगाई पत्रकार परिषद आपण घेतली आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शेवटचा आपण सर्व धनगर बांधवाला काय आवाहन कराल?
फक्त अंबाजोगाई पत्रकार परिषद आहे, पत्रकार बाहेर पडलो पडलो.
मी बांधवांना माझी विनंती आहे की अभी नहीं तो कभी नहीं, अभी नहीं तो कभी नहीं. आज जर आपण लढलो तर आज जिंकण्याची वेळ आहे. निवडणुका समोर आलेल्या आहेत. सरकारला धनगर समाजाला आरक्षण अंमलबजावणी करावीच लागेल आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी लढावं लागेल. एकजुटीनं वज्रमूठ आपण बनवावी आणि आरक्षण पदरात पाडून घ्यावं, हे आव्हान, ही विनंती मी आपल्या माध्यमातून धनगर बांधवांना करत आहे.